आमच्या हृदयापर्यंत पोहोचवली आणि आम्हाला एकनिष्ठतेचं बळ दिलं ते धर्मवीर आनंद दिघे यांच्याही पवित्र स्मृतीचरणी वंदन करते. ज्या ज्या वेळेला वाडा शिवसेना हा उल्लेख होतो त्यावेळेला दोन व्यक्तिमत्वांचा नामोल्लेख करणं यापासून आम्हाला राहता येत नाही वेगळं, ते म्हणजे स्वर्गीय अशोकभाई पाटील आणि दुसरं म्हणजे स्वर्गीय तुषार तनपुरे. ही दोन्ही नावं शिवसेनेच्या वाडा तालुक्यातल्या इतिहासामध्ये शिवसैनिकांना ऊर्जा देणारी आणि बळ देणारी आहे आणि त्याबद्दल प्रत्येक वेळेला त्यांचा नामोल्लेख होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. शिवसेनेचे पक्षप्रमुख, खरं तर आज आम्ही सत्तेमध्ये आहोत की नाही, आमच्याकडे पद आहे की नाही, पण जेव्हा जेव्हा महाराष्ट्रभर दौऱ्याच्या निमित्तानं फिरते, सर्वसामान्यांशी बोलते, त्या त्या वेळेला प्रत्येक जनसामान्याच्या हृदयातला त्याचा आवडता मुख्यमंत्री कोण असा प्रश्न पडल्यावर एकच नाव येतं, ते म्हणजे सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. सन्माननीय रश्मी वहिनी साहेब ठाकरे आणि त्याचबरोबर आमचे युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांना मानाचा मुजरा करते. वाडा तालुक्यातल्या शिवसेनेच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी उपस्थित शिवसेनेचा अतिशय महत्त्वाचा शिलेदार, स्वतः ऊर्जावान आहे पण समोरच्या बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला ऊर्जा कशी पोचवावी आणि त्याच्याकडून पक्ष, संघटना या संदर्भातली निष्ठा, प्रामाणिकपणा, तळमळ, धडाडी त्यांच्यापर्यंत पोहोचवावी असं नेतृत्व या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सन्माननीय कुंदनजी पाटील, मंचावर उपस्थित ज्यांना आम्ही वाडा तालुक्याचे भीष्माचार्य शिवसेनेचे म्हणतो, निवडणूक आली की बाकीच्या वेळेला संथ असलेले आमचे अरुण पाटील कार्यरत होतात आणि कधी नव्हे त्या आजारपणातही त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळं चैतन्य फुलतं. सन्माननीय अरुण पाटीलजी, आपले तालुका प्रमुख सन्माननीय निलेशजी पाटील ज्यांच्याबद्दल अतिशय भरभरून आपले जिल्हा प्रमुख बोलले. दुसरं नाव आहे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय कांतीलालजी देशमुख. पुढे आमचे शहर प्रमुख असलेले घोलप साहेब, या बाजूला जिल्हा संघटक असलेले अस्मिताताई लहानगे, एकेकाळी वाडा नगरीचं नगराध्यक्ष पद अतिशय समर्थपणे ज्यांनी भूषवलं ते आमच्या गीतांजलीताई कोलेकर, प्रशासनाचा दांडगा अनुभव आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधी म्हणून सक्षम असलेले नेतृत्व म्हणजे आमच्या आशाताई. पुढे गेलं की विक्रमगड आणि वाडा या दोन्ही विधानसभेमध्ये संघटक पद काम करणाऱ्या आमच्या मनालीताई फोडसे आणि ज्यांच्याकडे शहराबरोबरच आज संपूर्ण तालुका अतिशय आशेने पाहतो कदाचित भविष्यात या वाडा नगरीमध्ये आणखीन चांगलं सक्षम नेतृत्व आलं पाहिजे अशी इच्छा प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. ते आमच्या वर्षाताई गोल मंचाच्या पाठीमागे अनेक पदाधिकारी बसलेत, पण या सगळ्यांची नावं घेतली तर मला या सगळ्यांची नावं घ्यायला हवी, कारण संकटाच्या काळात तंगड्या लावून तुम्ही पळाला नाही, तुम्ही ठामपणे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहिला. काय मिळालं हो पक्षामध्ये आपल्याला? आयुष्यभर आम्ही काय केलं हा विचारच केला नाही, कारण मुळात या निष्ठावंत कार्यकर्त्याला कोणतंही पद नकोय. या निष्ठावंत कार्यकर्त्याला आतापर्यंत खुर्च्या उचलण्याचं काम, सतरंजा उचलण्याचं काम केलेलं असलं तरी खरी शिवसेना जी आहे ती फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे हा विश्वास आहे आणि या विश्वासाने आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर आहोत. सन्माननीय कुंदनजींनी फार चांगलं एक वाक्य सांगितलं, गद्दार गेले त्यांना श्रद्धांजली दिलीच पाहिजे, त्यामुळे पुन्हा आपल्या पक्षात घेणं हा विषयच नाही. ज्याला श्रद्धांजली दिलं त्याला परत जिवंत करायचं का? नाही. त्यामुळे तो विषय संपला. पण त्याचं पुढचं वाक्य मला जास्त आवडलं, ते म्हणजे की या सगळ्या काळामध्ये जी गद्दार मंडळी आहे त्या गद्दार मंडळींना आपल्या पक्षामध्ये प्रवेश नाही म्हणजे नाही. तालुक्यातली काही मंडळी स्वतःच्या फायद्यासाठी काही वेळेला असा विचार करतात की नाही बरोबर घेतलं पाहिजे, थोडीशी ताकद वाढेल, थोडा आर्थिक स्तोत्र वाढेल. पण मला वाटतं निष्ठावंतांना आर्थिकची गरज नाही. तो कालही फाटका होता, तो आजही फाटका असेल, भविष्यात आम्हाला माहित नाही आमच्याकडे काय येईल की नाही, पण फाटकेपणामध्ये आमचं सौंदर्य आहे ना, ते सौंदर्य पैसेवाल्याच्या पुढे फार फार मोठं आहे आणि पैसेवाल्याला खाली बघणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करता मी सतत प्रत्येक कार्यकर्त्याला हे सांगते की शिवसेना कालही तेजाने तळपत होती, आजही तेजाने तळपते, पण भविष्यामधली शिवसेना ही या तेजाने तळपेल की अखंड विश्वाचे डोळे दिपल्याशिवाय राहणार नाही. हे नेतृत्व केवळ आणि केवळ शिवसेनेचं आहे. आपण अनेक पक्ष कार्यकर्ते म्हणून पाहतो नाही का, त्या पक्षात जात नाही पण त्या त्या पक्षाचा अभ्यास करतो, त्या पक्षात काय चाललंय याची चाचपणी एक कार्यकर्ता म्हणून आपण करत असतो. पण आपल्याला एक लक्षात येतं की इतर कोणत्याही पक्षामध्ये जे पक्षप्रमुख असतील, जे अध्यक्ष असतील, त्यापेक्षा माझ्या पक्षाचा पक्षप्रमुख हा सुसंस्कृत आहे, माझ्या पक्षाचा पक्षप्रमुख हा संवेदनशील आहे, माझ्या पक्षाचा पक्षप्रमुख हा निर्मोही आहे, निस्वार्थी आहे आणि तो त्यागी आहे. ज्या वेळेला त्याला समजतं की माझी लोक माझ्यासोबत नाही, त्यावेळेला धाडकन मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीला लाथ देऊन सर्वसामान्यांसोबत उभा राहणार आहे. हा फक्त एकमेव मुख्यमंत्री म्हणजे आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे.
आणि त्या त्या वेळेला एक शिवसैनिक म्हणून आमची छाती गर्वाने फुलते की हो, आम्ही शिवसैनिक आहोत, त्या शिवसेनेचे, त्या शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. याच्यापेक्षा दुसरं आम्हाला काही नको. त्याच्या पुढे गेलं की आपण बघतो जे जे नेते आहेत त्या त्या नेत्यांच्या पत्नींकडे बघतो, सौभाग्यवतींकडे बघतो आणि ज्या वेळेला आम्ही तीच नजर रश्मी वहिनींकडे जाते, आमची नजर अदबीने खाली झुकते, मुजरा करावा अशी मानसिकता होते. याचं कारण आहे संस्कार आणि संस्कृतीचा मासाहेबांनी दिलेला वसा आणि वारसा आमच्या रश्मी वहिनी साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने जोपासतात. तो संस्कार घेऊन, तो वसा घेऊन या शिवसैनिकांना मायेची ममता देण्याचा प्रयत्न करतात. कुणामध्येही भेदभाव न करता प्रत्येक कार्यकर्त्याचा योग्य सन्मान करण्याची जाणीव आणि त्या कल्पनेनं आम्ही सगळेजण भारावून जातो. त्या पुढे आणखीन एक पाऊल टाकते, ते म्हणजे युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यजी ठाकरे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं, आपण कार्यकर्ता म्हणून प्रत्येक पक्षाकडे बघत असतो. एकदा परत बघा, सगळ्या पक्षांचा विचार करा आणि मला सांगा कोणत्या पक्षामध्ये असं उभरतं नेतृत्व तुम्हाला पाहायला मिळतं ज्याचं संपूर्ण अभ्यासपूर्ण आणि विजनरी नेतृत्व म्हणून उल्लेख केला जाऊ शकतो. मुंबई महानगरपालिका अख्खी पाठ आहे साहेबांची. तुम्ही त्यांना कधीही कोणताही केव्हाही प्रश्न विचारा, धाड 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 लोकांसमोर विचारा, लोकांच्या पाठी विचारा, कॅमेरा समोर विचारा, कॅमेऱ्याच्या बाजूला विचारा. जे त्यांचे उद्गार, जी त्यांची वाक्य, जी त्यांची अभ्यास आणि मांडण्याची हातोटी आहे ना, मला वाटत नाही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणत्याही उभरत्या युवकाकडे, नेतृत्वाकडे या प्रकारची विजनरी दृष्टी आहे. केवळ महाराष्ट्र नव्हे, संपूर्ण देशाच्या माध्यमातून हे नेतृत्व फुलल्याशिवाय राहणार नाही याची खात्री एक कार्यकर्ता म्हणून या ज्योती ठाकरेला आहे. असं नेतृत्व. त्यामुळे आले किती, गेले किती, या हा याचा हिशोब शिवसैनिक करत नाही. मगाशी कोणीतरी भाषणामध्ये उल्लेख केला उल्लेख केला की इकडच्या काही पदाधिकाऱ्यांनी चुकीची पदं दिली आणि मग त्यांनी पदं घेतली आणि ते इकडे तिकडे पळाले. कुणाच्या कपाळावर लिहिलेलं असतं का हो की हा कार्यकर्ता पद घेतलं की पळणार आहे? पद देताना म्हणजे ज्या वेळेला पद द्यायचं असतं त्यावेळेला विचार आपण काय करतो की हा कार्यकर्ता त्याच्या आजूबाजूच्या परिघातील परिसरातील जेवढी माणसं आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या वेळेला पद देतो त्यावेळेला तुम्हाला विश्वासात घेतल्यावर तुमच्याकडून पण येतं की हो हरकत नाही, थोडासा पैसेवाला आहे, कार्यकर्त्याला सांभाळेल, नाक्यावर आल्यावर एक दोघांना चहा तर पाहिजे.
या भूमिकेतून आपण ती दिली, ज्यांना दिली ते गेले, पण त्याचा रोष किंवा त्याचा दोषारोप हा पदाधिकाऱ्यांवर होता कामा नये असं मला वाटतं जे आहेत त्यांच्यावर. याचं कारण असं आहे, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी सगळ्यांना सढळ हस्ते दिलं, त्यांनी विचार नाही केला. या राज्याचा इतिहास पहा, या राज्याच्या इतिहासामध्ये एकमेव मुख्यमंत्री असे आहेत ज्यांनी स्वतःकडचं नगर विकास खातं सुद्धा स्वतःकडे न ठेवता ते खाली कार्यकर्त्याला वाटून टाकलं, घे घे आणि या जनसामान्यांची कामं कर. ज्या साहेबांनी अतिशय निस्पृहपणे दिलं ती लोक राहिली नाही, म्हणून का आपण पक्षप्रमुखाला दोष द्यायचा का? हा दोष जे गेले त्यांच्या कर्माचा आहे आणि कर्म रिटर्न्स, कर्म पुन्हा तुम्हाला त्याच वळणावर आणून ठेवतो. तुम्हाला गंमत माहिती आहे ना, ज्या वेळेला आपली महायुतीमध्ये सत्ता होती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, त्यावेळेला शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद दिलं का हो देवेंद्र फडणवीसांनी? नाही. त्यांनी काय सांगितलं होतं? उपमुख्यमंत्री पद हे असंविधानिक पद आहे, माझी इच्छा आहे शिवसेनेला ते द्यावं, पण ते असंविधानिक पद आहे ना, त्यामुळे आम्ही ते शिवसेनेला देऊ शकत. मी तुम्हाला मगाशी म्हटलं, कर्मा रिटर्न्स, पुन्हा नियती सोडत नाही कोणाला. हे वाक्य ज्यांनी बोललं त्या देवेंद्र फडणवीसांना पुढच्या सरकारमध्ये काय बसावं लागलं? उपमुख्यमंत्री, बरोबर ना? आता तर राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे की एक फुल आणि दोन हाफ, भविष्यात त्यांची सत्ता आली तर एक फुल आणि किती हाफ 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 त्यांचं त्यांनाच माहिती. पण हे टाळायचं असेल ना तर आमचा बेस आहे, आमचा पाया आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आणि या माध्यमातून या निवडणुका जिंकण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. तो कसा करायचा हे सन्माननीय जिल्हा प्रमुखांनी आपल्याला सांगितलं. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख करताना आपल्याकडे आता या वाडा तालुक्याचा विषय केला तर सहा जिल्हा परिषदच्या गट आहेत, बरोबर आहे, म्हणजे पंचायत समितीचे बारा गट. त्यापैकी मागचा इतिहास सोडा, म्हणजे जो इतिहास आपल्याला सांगितला की प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये त्या त्या वेळेला शिवसेनेने यश मिळवलंय, त्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेची ताकद आहेच आहे. पण त्याच्या पलीकडे मागच्या वेळेचा जर अभ्यास केला तर एक लक्षात येतं की तीन जिल्हा परिषदेचे गट आपण चांगल्या पद्धतीने लढलेलो आहोत, जिंकलेलो आहोत. त्यामुळे जे जिंकलो ते कुणाच्या ताटामध्ये टाकायचं? आम्ही जे जिंकलो ते आमचे, आणि याच्यापेक्षा जिकडे आमची ताकद आहे, ज्या ठिकाणी शिवसेना जर आम्ही वाडा तालुक्यामध्ये बालेकिल्ला म्हणतो तर मग त्या त्या ठिकाणी सुद्धा आपली उमेदवारी आपण किती त्वेषाने मांडतो हे आपल्या जिल्हा प्रमुखांना बघायचं होतं. म्हणून त्यांनी उप तालुका प्रमुखांना बोलतं केलं की उठा, सांगा तुमच्या तुमच्या ठिकाणची काय काय परिस्थिती आहे. कारण महाविकास आघाडीच्या माध्यमातून.
ज्या वेळेला कोर कमिटी बसेल त्यावेळेला कोर कमिटी जे बोलेल ते त्याच्या मनातलं बोलणार नाही, कोर कमिटी यांच्या मनातलं बोलणार आहे. तुम्ही जे आम्हाला फीडबॅक द्याल त्याच पद्धतीनं कोर कमिटी बोलेल असा एक विश्वास आपण सगळ्यांनी ठेवूया. दुसरी महत्वाची गोष्ट, या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सर्वार्थाने सक्षम उमेदवार द्यायचे आहेत. मी सर्वार्थाने सक्षम म्हटलंय. मगाशी वरसाळ्याचा उल्लेख झाला. वरसाळ्यामध्ये आमचे तीनशे तीन उमेदवार एस टी आहे, बरोबर. मला वाटते इथे पुढे आलो तर आपल्या कातऱ्यामध्ये सुद्धा आपले तीनच्या तीन उमेदवार कोण पडलेले आहेत? एस टी पडलेले, दोन आणि एक एक पंचायत समिती याची आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी.